महत्वाची बातमी पाहूया. खासदार प्रतिभा धानोरकरांचा चक्काजाम, तर नागपूर चंद्रपूर महामार्गावर 2 तास वाहतूक ठप्प असल्याचंही पाहायला मिळतंय. चंद्रपूर अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या महायुती सरकारला जाग आणण्यासाठी आज खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने नागपूर चंद्रपूर महामार्ग ठप्प पाडला. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी द्या या प्रमुख मागण्यांसाठी वरोरा येथील रत्नमाला चौकात हजारो शेतकरी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केले आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेली सातबारा कोरा करण्याची घोषणा खोटी ठरल्याचा संतप्त आरोप करत खासदार प्रतिभा धानोरकर यांची थेट बैलबंडीने तहसील कार्यालयात जाऊन प्रशासनाला धारेवर धरले आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी सरकारवर थेट हल्ला चढवत निवडणुकीपूर्वी भाजपाने जाहीरनाम्यात केलेली सातबारा कोरा करण्याची घोषणा निव्वळ फसवी ठरल्याचेही ठणकावले. महाराष्ट्रातील बळीराजा संकटात आला असून कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, पण तरीही महायुती सरकार मात्र फक्त मोठमोठ्या वल्गना करून रिकाम्या आश्वासनांची फसवी नाटक करत आहे, अशा शब्दात त्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. तर राज्यामध्ये तातडीने ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफी करण्याची प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादकांना विशेष पॅकेज देऊन कापूस उत्पादकांना हेक्टरी 1 लाख तर सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई शासनाने त्वरित द्यावी अशी ठाम भूमिका या आंदोलनातून घेण्यात आली आहे.